तर मंडळी आपण बैल मिरून आणलेले आहेत आणि आता घरी त्यांची पूजा वगैरे करून म्हणजे आपलं आता लग्न लावायचं आहे. उदाहरणार्थ म्हणलं तर पाहू शकता संपूर्ण जू बाज आणि आपले जे टिकणीचे मोगे जे असतात ना ते आपण ठेवलेले आहेत तिथं.
बाजू दे
आता आपल्याला त्यांचं पूजा वगैरे करून त्यांना पोळ्या हे सारून आपल्याला त्यांची लग्न लावायचं आहे मित्रांनो. तर आपल्या शेतकऱ्यांना तर सगळं माहिती आहे की काय सांगायची गरज नाही, पण बैल कसे झालेत राव आज हे पाहू शकता तुम्ही. मोठ्या ताईंना त्यांना ववाळून घेतलेलं आहे आणि तिकडं पोळ्या पण चारित आहेत त्यांना आता त्या. मित्रांनो पाहू शकता तुम्ही बाबल्या पण इथं परात घेऊन रेडी या. आता वाजवायचं त्याला टन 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 परातीनं. बैल बहुतेक रुसलेला दिसतंय मला, ते पोळी खात नाही या. खूप परेशानी झाली आज त्यांची पण डी जे समोर. हे पाहू शकता तुम्ही फोटो वगैरे घ्यायला पण चालू होते तिकडं आणि आपण व्हिडिओ काढायला स्पेशलिस्ट होतो आज. आणि कशी जोड नंबर एक आहे शेतकऱ्या दारामध्ये अशी जोड पाहिजेच, टाकाटक जोड आहे राव.
मध्ये जाईल तिकडे आतमध्ये
आता ज्योतिताई त्यांना पोळी चारणार आहेत आणि त्यांची पूजा वगैरे करून घेणार आहेत आता त्या.
वाजवीचं बाजू तुळस मध्ये येत होती दमक दमक.
बाद अडचण करायला होती म्हणून बाद उचलून ठेवलेली आपण साईडला.
ए बाबला ते काढा फुटू द्यायचे
तर शेतकरी मित्रांनो आपला व्हिडिओ कसा झालेला आहे ते पण कमेंटमध्ये सांगा आपल्याला.
घ्या तुम्हीच आता. अन्न आहे का अन्न ते घे डाल
आणि अशी पूजा शेतकऱ्यांना केलीच पाहिजे बैलांची, हे पाहू शकता तुम्ही. आता अण्णानं डाल घेतलेली आहे डोक्यावर आणि बाबल्या आता बाबल्याचं काम करणार आहे या परात घेऊन.
तुला काय म्हणायचं चौर चौर चांग मला तो म्हणायचं पावसाला घाललं आणि इथं आलं की हर हर महादेव म्हणायचं.
हे आपल्या नियमच आहे पोळ्याचा, बैल पोळा ह्यालाच म्हणतात.
दम काय
पाच सहा इडी हाणणार आहेत आता ते.
नाही मागूनच
हे बघा बाबल्या बाबल्या आहे ते टन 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 वाजवीत पळायला लागलाय.
हर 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 हर
महादेव सण म्हणले की मजाच वेगळी असते या.
चला
बघा बघा कसा वाजवायला टन टन उगा पट्टे पण मारले त्यांना. आता आपल्याला गंध
हर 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 महा
गंध तर मारावंच लागणार ना. डॉक्टर साहेब पण मस्त आता फोटो काढा म्हणले, फोटो काढायला डॉक्टर साहेबांचा डॉक्टर साहेबांचा पण.
आज दोन राहिले दोन
आता बाळ्यानं बाबल्या दोघं पण वाजवले तर डॉक्टर साहेबांनी घेतला फोटो काढून, डॉक्टर साहेब गेले तिकडं.
त्याला देते हे तांदूळ.
पाहू शकता मित्रांनो.
हर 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 हर
आपली संस्कृती आपण दाखवायला पाहिजे. शेतकऱ्याची संस्कृती कशी आहे ते तिथल्या लोकांना माहीत नाही ना. बैलपोळा म्हणजे काय ते सध्या माहीत नाही आहे त्या लोकांना. तर मित्रांनो, आपण जर असे व्हिडिओ जर काढून त्यांना जर दाखवण्याचा प्रयत्न जर केले तर चांगले मित्रांनो, की कुठं ना कुठं संस्कृती आपली जपली पाहिजे आपणच. संस्कृती बुडाली नाही पाहिजे आपली संस्कृती ही शेतकऱ्याची.
बस झालं, बस झालं.
आणि वर्षभर आपल्या इथं राब राब राबतात बैल मित्रांनो, मला तर माहिती आहे, पण त्यांचा सणही आहे आजचा.
ठेवा
तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला ते आपल्याला कमेंट करून सांगा आणि कुठून बघितला ते पण सांगा.
ठेवा.